नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यातील कोकणपट्टीच्या काही भागात पावसाला सुरुवात देखील झालेली आहे आणि राज्यातील बहुतांश भागांमध्ये वातावरण हे आजपासून बदलणार आहे. आज दुपारनंतर व रात्रीच्या दरम्यान महाराष्ट्रात बहुतांश भागांमध्ये पुन्हा एकदा पावसाला सुरुवात होणार आहे. मात्र हा पाऊस राज्यातील काही भागात हलका ते मध्यम स्वरूपाचा असेल. तर मित्रांनो, जाणून घेऊया आज आणि उद्या राज्यातील नेमक्या कोणत्या विभागात हा पाऊस होणार आहे. तत्पूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे शेतकरी मित्रांनो, तुम्ही आपले व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे आत्ताच आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता संपूर्ण कोकणामध्ये आज उद्या 2 दिवस मोठा पाऊस होणार आहे. यामध्ये मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग या भागांमध्ये मोठा मुसळधार पाऊस होणार आहे. मित्रांनो, तसेच मराठवाड्यात छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिव या जिल्ह्यांमध्ये आपल्याला सायंकाळी आणि रात्रीच्या दरम्यान हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस ढगाळ वातावरणासह झालेला पाहायला मिळणार आहे. तसेच मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर या भागात आपल्याला आज येत्या काही तासांमध्ये मध्यम ते जोरदार पाऊस हा झालेला पाहायला मिळेल. तर नगर आणि सोलापूरच्या भागात मात्र ढगाळ वातावरणासह तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस हा भाग बदलत आपल्याला झालेला पाहायला मिळू शकतो. तर मित्रांनो, उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव या भागात आज, उद्या आणि परवा 3 दिवस आपल्याला हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस या भागांमध्ये झालेला पाहायला मिळेल. तसेच शेतकरी मित्रांनो, विदर्भात आपल्याला दुपारपर्यंत वातावरण हे सामान्य पाहायला मिळेल. मात्र सायंकाळी आणि रात्रीस वातावरणात बदल होईल व ढगाळ वातावरणासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस विदर्भातील बहुतांश भागांमध्ये आज रात्री होऊ शकतो. अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर, बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, वाशिम या भागात पाऊस आपल्याला हलक्या स्वरूपाचा आज रात्री दरम्यान झालेला पाहायला मिळतो. तर शेतकरी मित्रांनो, एकंदरीत जर पाहायचं झालं तर आज आणि उद्या राज्यातील बहुतांश भागांमध्ये आपल्याला ढगाळ वातावरणासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस हा भाग बदलत झालेला पाहायला मिळेल. विखुरलेल्या स्वरूपात हा पाऊस होईल. मात्र 20 जुलैनंतर राज्यात सर्वत्र पुन्हा एकदा मोठा अतिवृष्टी सदृश्य पाऊस हा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्याबरोबर इतरांना पण शेअर करा व आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.